नमस्कार, मी अशोक मुरुमकर. KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आज करमाळा दौऱ्यावर होते. या दौऱ्यादरम्यान कोणावरही टीका न करता आमदार Sanjaymama Shinde यांना पुन्हा आमदार करण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. माजी आमदार नारायण पाटील हे शिंदे यांचे प्रतिस्पर्धी आहेत, त्यांचाही नामोल्लेख त्यांनी केला नाही. त्यांचे वडील गोविंद बाप्पू पाटील यांचा त्यांनी नामोल्लेख केला. ते म्हणाले, गोविंद बाप्पू पाटील यांनी आदिनाथ कारखान्यासाठी खूप मोठा त्याग केला. कारखाना उभा राहूस तर त्यांनी पायात चप्पल घातली नाही. मात्र आदिनाथ असेल, मकाई असेल, हे कारखाने जर चांगले चालवायचे असतील तर आमदार शिंदे यांना पुन्हा आमदार करा असं आवाहन त्यांनी केलेले आहे. या कारखान्यात गोविंदबापू पाटील यांचं खूप मोठं योगदान आहे. हे योगदान त्यांनी यावेळी अधोरेखित केलं. मात्र हे कारखाने सध्या बंद आहेत असंही त्यांनी सांगितलं आहे. आमदार शिंदे हे अपक्ष आहेत. सुरुवातीपासूनच ते अजितदादा पवार यांना नेते मानतात. 2019ची निवडणूक झाली, त्या निवडणुकीत देखील ते अपक्ष होते. मात्र तेव्हापासूनच ते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना नेते मानतात. आमदार शिंदे हे अजितदादा पवार यांची एकनिष्ठ राहिले आहेत, त्याचाही उल्लेख उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केला. मला मंत्री नको किंवा इतर काही नको, मला फक्त करमाळा तालुक्याच्या विकासासाठी निधी हवा आहे असं त्यांनी सांगितलं होतं, असा उल्लेख अजितदादा पवार यांनी भरसभेत केला. आणि त्यांनी केलेल्या मागणीनुसार करमाळा तालुक्याच्या विकासासाठी मी 3000 कोटी निधी दिला असं ते म्हणाले. या पंचवार्षिकमध्ये कोरोना होता, त्याबरोबर सत्ता संघर्ष सर्वांनी पाहिला. अशा स्थितीत मी 3000 कोटी निधी दिला. जर हा सत्ता संघर्ष किंवा कोरोना हा जर काळ नसता तर मी या मतदारसंघासाठी 5000 कोटी निधी दिला असता असं त्यांनी यावेळी आवर्जून सांगितलं. त्यांनी हा केलेला उल्लेख महत्त्वाचा आहे. त्याचं कारण राहिलेली कामं जर करायची असतील पुन्हा आमदार म्हणून संजय मामा यांना आमदार करा असं त्यांनी आवाहन यावेळी केलेलं आहे. 3000 कोटी निधी कुठे दिला याचा देखील लेखाजोखा त्यांनी घेतलेला आहे. ह्या अंतर्गत झालेला रस्ता असेल किंवा पर्यटन विकासासाठी मंजूर झालेला निधी आहे, याशिवाय प्रशासकीय भवन यासाठी मंजूर झालेला निधी आहे किंवा इतर जे त्यांनी दहेगाव उपसा सिंचन असेल किंवा करमाळा तालुक्यातील रस्ते यासाठी दिलेला निधीचा उल्लेख त्यांनी केलेला आहे.
हे जरी सांगितलं असलं तरीसुद्धा आमदार शिंदे हे कोणत्या चिन्हावरती निवडणूक लढवणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं नाही. त्यांनी फक्त असं म्हटलंय, महायुतीचा उमेदवार जो कोणी असेल त्याला तुम्ही निवडून द्या. महायुतीचा उमेदवार म्हणजे पूर्ण राज्याशी संबंधित असलेलं हे त्यांचं विधान आहे. मात्र करमाळा तालुक्याच्या दृष्टीने नेमकं आमदार शिंदे यांना निवडून द्यायचं आहे, मात्र ते कोणत्या चिन्हावरती द्यायचं आहे हे त्यांनी स्पष्ट केले नसल्याची चर्चा करमाळा विधानसभा मतदारसंघात सुरू झालेली आहे आणि ही शिंदे यांच्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीने महत्त्वाचं असल्याचं मानलं जात आहे. कारण करमाळा विधानसभा मतदारसंघातून आमदार शिंदे यांना विजयी व्हायचे असेल तर अपक्ष निवडणूक लढणं महत्त्वाचं आहे असे कार्यकर्ते सांगतात आणि त्यालाच हा ग्रीन सिग्नल असल्याचं मानलं जात आहे. नेमकं त्याचा कसा परिणाम होणार, येणाऱ्या काळात निवडणूक होणार आहे, त्याच्यात कसा फायदा होईल हे पाहावं लागणार आहे. मात्र सध्या तरी अजितदादा पवार यांनी केलेलं हे विधान महत्त्वाचं मानलं जात आहे आणि त्याची चर्चा सध्या करमाळा विधानसभा मतदारसंघात सुरू आहे. या मेळाव्यादरम्यान महिलांची संख्या लक्षणीय होती. करमाळा येथे त्यांचे आगमन झाल्यानंतर कमला भवानी देवीचं दर्शन त्यांनी घेतलं. दौऱ्यावेळी म्हणजे यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या मैदानावरती हेलिकॉप्टरने उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आले. त्यानंतर बायकार ते कमला भवानी मंदिर येथे गेले. तिथून प्रशासकीय भवनाचे इमारतीचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं. या दौऱ्यादरम्यान आमदार शिंदे व अजितदादा पवार हे एका गाडीत होते, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. करमाळा येथील ते झरे येथे गेले. झरे येथे त्यांचा मेळावा होता, जनसन्मान मेळावा होता. त्याच दरम्यान तेथेच ह्याम अंतर्गत जो नवीन रस्त्याला मंजुरी मिळालेली आहे त्या रस्त्याचं भूमिपूजन आमदार शिंदे यांच्या प्रयत्नामुळे झालेल्या या रस्त्याचं भूमिपूजन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते झालं. तिथेच जनसन्मान मेळावा होता, तिथे महिलांशी त्यांनी संवाद साधला. बाईक रॅली यावेळी निघाली. देवळाली येथे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं भव्य स्वागत झालं. या स्वागतामुळे एक वातावरण तयार झालं. भव्य मोटरसायकल रॅली देखील निघाली होती. यामध्ये मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते मोटरसायकलवरती सहभागी झाले होते. गुलाबी फेटे सर्वांचं लक्ष वेधत होते. खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. हॉल संपूर्ण भरलेला होता आणि बाहेर देखील तेवढीच गर्दी होती. खूप मोठी गर्दी होती. येथील कार्यक्रम झाल्यानंतर करमाळा येथे सावंत यांच्या निवासस्थानी त्यांचे स्नेहभोजनाचा कार्यक्रम झाला. स्नेहभोजन झाल्यानंतर काही वेळ त्यांनी तिथे संवाद साधला. तेथील संवाद दरम्यान सावंत कुटुंबियातील सुनील सावंत असतील, ॲडव्होकेट राहुल सावंत, संजय बापू सावंत यांच्याशी त्यांनी बंद दाराआड चर्चा केली. नेमकी ही चर्चा काय होती हा चर्चेचा विषय आहे. आमदार Sanjaymama Shinde हे देखील त्यांच्याबरोबर होते. मात्र रुपालीताई चाकणकर असतील, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष अजितदादा गटाचे सुनील तटकरे यांना बाहेर थांबावं लागलं. बंद दाराआड त्यांनी चर्चा केली. अनेक कार्यकर्ते बाहेर होते. मात्र बंद दाराआड त्यांच्याशी काय संवाद झाला हा चर्चेचा विषय आहे. नेमकं त्यांनी काय नेमकी चर्चा केली हे अजून बाहेर आलेलं नाही. ह्या दौऱ्यादरम्यान त्यांनी खूप मोठा फायदा शिंदे गटांना होणार आहे. त्याचं कारण ह्या दौऱ्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये चैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे. करमाळ्यातील जे काय प्रश्न होते ते प्रश्न मार्गी लागतील असं एक आशा निर्माण झालेली आहे. या दौऱ्यादरम्यान शिंदे यांनी करमाळा तालुक्याच्या विकासासाठी खूप मोठा निधी आणला. आत्तापर्यंत जेवढे आमदार झाले त्याच्यात सर्वात जास्त निधी हा आमदार शिंदे यांनी आणला आहे असा उल्लेख अजितदादा पवार यांनी केलेला आहे. असं म्हणत असतानाच अजितदादा पवार असंही म्हणाले की आमदार शिंदे हे अपक्ष होते, अपक्ष आहेत, तरी देखील त्यांनी फक्त मला एक सांगितलं होतं की मला काही नको आहे, मला फक्त माझ्या मतदारसंघाचा विकास करायचा आहे, त्या विकासासाठी तुम्ही निधी द्या असं त्यांनी सांगितलं आणि मी निधी दिला. राहिलेली अनेक कामं आहेत, ते कामं मला पूर्ण करायचे आहेत, त्यासाठी पुन्हा एकदा आमदार शिंदे यांना आमदार करा असं ते म्हणालेले आहेत. या दौऱ्याचा जर सगळं एकूणच परिस्थिती पाहिली तर दौऱ्यामुळं नक्कीच शिंदे गटामध्ये खूप चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे. सावंत बंधू यांच्या इथे जेवण झालं आणि पाऊस सुरू झाला. या पावसामुळे मात्र बायकार बारामतीला अजितदादा पवार हे गेले. ह्या दरम्यान अजितदादा पवार आणि Sanjaymama Shinde हे एकाच गाडीत होते. त्या दरम्यान देखील त्यांच्यात खूप चर्चा झाली असेल अशी शक्यता आहे. कुठल्या विषयावरती चर्चा झाली हे अजून समोर आलेलं नाही. मात्र हेलिकॉप्टर त्यांचं नंतर गेलं पाऊस उघडल्यानंतर आणि तेवढ्या वेळात त्यांना पुढं काय कार्यक्रमानिमित्त पोचायचं होतं आणि ते गेले. ह्या दौऱ्यात जर पाहिलं तर तसं खूप फायदा झाला. मात्र एक गोष्ट या ठिकाणी अधोरेखित करावी लागेल किंवा त्याचा विचार शिंदे गटाला नक्कीच करावा लागेल. त्याचं कारण असं की प्रशासकीय भवन करमाळ्यात होणं जे आवश्यक आहे, करमाळा शहरात होणं आवश्यक आहे. एक नाराजीचा सूर या भूमिपूजनामुळे झालेला आहे. सोशल मीडियावरती जर आपण पाहिलं तर ते दिसेल.
करमाळा शहरातच भूमिपूजन करणं आवश्यक होतं असं सोशल मीडियावरती अनेक सामाजिक कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे, राजकीय नेत्यांचे देखील म्हणणे आलेले आहेत. कारण असं की आता जे आपण प्रशासकीय भवन करत आहोत ते करमाळा शहराच्या बाहेर करत आहोत. मौलाली माळच्या जवळ ते भूमिपूजन होत आहे, त्यामुळे एक नाराजी निर्माण झालेली आहे. मात्र येणाऱ्या काळात शिंदे गट ही नाराजी कशी दूर करेल हे पाहावं लागणार आहे. तसं जर पाहायला गेलं तर ह्या दौऱ्याचा नक्कीच फायदा आहे, अनेक गोष्टींनी त्याचा फायदा आहे. त्याचा फायदा शिंदे गट कसा करून घेईल, विधानसभा निवडणुकीत त्याचा कसा फायदा होईल हे पाहावं लागणार आहे. आणि उमेदवारीच्या दृष्टीने इथं जर पाहायला गेलं तर त्याच्यावरती देखील आपण काय निर्णय होतो हे पाहावं लागणार आहे. का तर अनेकांच्या म्हणण्यातून असं आहे की मामांनी अपक्ष निवडणुकीत लढलं पाहिजे. मात्र अजितदादा पवार नेमकी काय भूमिका घेतील हे पाहावं लागणार आहे. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांनी देखील प्रशासकीय भवनाला विरोध केलेला आहे. याशिवाय सोशल मीडियातून देखील अनेक चर्चा आहेत. बागल गट आणि चिवटे हे महायुतीत आहेत, मात्र त्यांच्या भूमिका महत्त्वाच्या ठरणार आहेत. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये कोणाला कशी उमेदवारी मिळणार हे पाहावं लागणार आहे आणि शिंदे या दौऱ्याचा कसा फायदा करून घेतो हे पाहावं लागणार आहे. मात्र या दौऱ्यामुळं शिंदे गटांच्या कार्यकर्त्यांमध्ये चैतन्याचं वातावरण निर्माण झाले आहे हे देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. धन्यवाद.